देगावमध्ये महावितरणच्या हलगर्जीपणामुळे चार एकर ऊस जळून खाक. उत्तर सोलापूर तालुक्यातील देगाव इथे महावितरणच्या निष्काळजीपणामुळे सिद्राम भालचंद्र पाटील यांच्या अडसाली येथील चार एकर ऊसाचं मोठं नुकसान झालंय. मेन लाईनला वारंवार फॉल्ट येत असतानाही संबंधित अधिकाऱ्यांनी तपास न करता वीजपुरवठा सुरू केला. परिणामी वीज तार तुटून थेट ऊसाच्या शेतात पडली आणि शेतात आग लागली. या आगीत काही मिनिटातच चार एकर क्षेत्रातील ऊसाचं पीक जळून खाक झाले. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी पळत जाऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत मोठं नुकसान झालं होतं. शेतकरी सिद्धराम पाटील यांनी सांगितले की मेन लाईनला सतत फॉल्ट येत होता, तरीही महावितरणकडून कोणीही येऊन पाहणी केली नाही. तपास न करता लाईन चालू केल्यामुळे ही दुर्घटना घडली.
महावितरणची तार माझ्या शेतातून गेली आहे. माझा शेतीचा गट क्रमांक अठरा ऑब्लिक दोन असून चार एकर शेतमध्ये ऊस पीक जाणारे आहे. त्या महावितरणच्या लाईन फॉल्ट असल्यामुळे वारंवार ट्रायल घेऊन तार त्यांची तुटून माझ्या ऊसामध्ये पडून स्पार्क होऊन ऊस पेटून संपूर्ण चार एकर ऊस जळून खाक झाला आहे. आधी अतिवृष्टीने शेतकऱ्याचे फार नुकसान झालेले असून आता ह्या एम महावितरणच्या अनधिकृत कारभारामुळे ह्या माझे नुकसान झालेलं आहे. माझे ऊस एकरी साठ टन उतारा पडत होता, त्याचे सात लाख वीस हजार रुपये आता जा चालू हंगामाच्या दराने पकडले तरी तेवढं माझे नुकसान झालेलं आहे. याची नुकसान भरपाई एम महावितरणकडून लवकरात लवकर मिळावी.
ग्रामस्थांनी महावितरणकडून जबाबदार कर्मचाऱ्यांवर कारवाई करून शेतकऱ्याला तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.